पाच सात छप्पन वर्षापूर्वी मी विधानसभेला उभा राहिलो वारावतीनं अहमदतीसाठी आणि त्यावेळेला अनेक गावामध्ये आम्ही गेलो तर लोक स्वागत करायचे बसायला कीर्तन साठायचे त्यावेळेला खुशी नव्हती चिंतन नव्हते ना होत लाजला ना तो खाली असायचा बसायला आणि चहा द्यायची ते चहा कशातनं द्यायचे फित पाणी त्याच्यात वेळचा ठरा आणि तो फित यायचे फित चहा मी स्वतः होती बारामतीमध्ये निवडणुकीच्यासाठी फिरत असताना नंतर निवडून दिलं काही ना काही ते काम सुरू केलं तर अर्थांद्याची वाजवळ सुरुवात केली सुधारणा झाली पुढच्या पाच वर्षात पुन्हा निवडणुकीला होत राहिलो तर त्या ठिकाणी चहा देताना हिचरी केली कफ सुटले कान कान सुटलेला तफ आला तर तफ असा असा आहे की त्याचा काम सुचलेला जात त्याच्यानंतर आणखीन तिसऱ्यांना निवडून झालो मंत्री झालो मुख्यमंत्री राहिलो इथं अनेक गोष्टी केल्या आणि नंतर घरामध्ये कोणाच्याही गेलो तर कवशी यायला लागली ती जी मुलगी आमची सून असेल मुलगी असेल ती तेमधून कवशी आणून चहा द्यायला लागली एखाद्याशी खुर्ची घरात बसायला लागली आणि आज जर गेलं तर त्याच्या खुलं सुधारणा झाली आज घराचं राहण्याचं वातावरण हे बदललं आणि त्याचं महत्वाचं कारण दोन एक मुली शिकल्या आणि दुसरी गोष्ट हातायला काम नाही मी शिक्षण की घरसुद्धा असेल